श्री गणेश जयंतीनिमित्त शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिर येथे श्री गणेश जन्मावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली. सकाळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी श्री विशाल गणेशाचे दर्शन घेतले. या प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, उपाध्यक्ष पंडितराव खरपुडे, विश्वस्त विजय कोथिंबिरे, बापूसाहेब एकाडे, हरिभाऊ फुलसंदर, गजानन ससाणे, संजय चाफे, प्राध्यापक माणिक विधाते आदींसह पुजारी संगमनाथ महाराज उपस्थित होते. प्रारंभी सकाळी अभिषेक करण्यात आला. भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दुपारी गणेश जन्माच्या वेळी भाविकांनी पुष्पवृष्टी केली. गणेश जयंतीनिमित्त गणेश यागचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे यजमान उद्योजक सुरेश कर्डिले परिवार होता. यावेळी पंकज कर्डिले, पियुष कर्डिले आदी उपस्थित होते. यागाचे पौराहित्य नाशिक येथील मुकुंद शास्त्री मुळे यांनी केले. यानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. गणेश जयंतीनिमित्त मंदिर परिसरात फुलांची आकर्षक सजावट आणि मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांसाठी मंडप, बॅरिकेड्स, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. गणेश मंदिरातील सेवेकरी आणि पोलीस प्रशासन भाविकांच्या गर्दीचे नियोजन करत होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.